नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या, समाजामध्ये काय घडतंय, वेगवेगळे विषय, दररोज नवीन विषय घेऊन मी तुम्हाला सतत वेगळ्या विषयावर बातम्या दाखवत असतो, चर्चा करत असतो, ग्राउंडचे रिपोर्ट दाखवत असतो. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 45 लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज वेगळे विषय, वेगळ्या बातम्या बघायला मिळतील. आपण मूळ विषयाकडे वळूया. आता मी कळंब तालुक्यातल्या माळकरंजा गावात आहे आणि इथं एका नागरिकानं हटके पद्धतीनं अनोखा उपक्रम राबवत त्यांचा वाढदिवस साजरा केला आहे. मी आता त्यांच्या घरीच आहे. आपल्यासोबत आहेत ते राजकुमार तुपसुंदरे. नमस्कार.
नमस्कार.
वाढदिवसानिमित्त तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज तुम्ही वाढदिवस साजरा केला, नेमका एक वेगळ्या पद्धतीनं केला. काय नेमका आहे तुमचा परिचय आणि असा वाढदिवस साजरा करण्यामागचा काय उद्देश आहे?
माझा इथं एकच विषय आहे वाढदिवस साजरा करण्यामागं.
तुमचा परिचय सांगा.
मी राजकुमार प्रल्हाद सुंदरे, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
अच्छा.
मी तर शेती, बाकी शेतीविषयक उद्योग, स्वतःना कन्स्ट्रक्शन सिव्हिल इंजिनियर आहे आणि कन्स्ट्रक्शनची कामं देखील करतो. पुणे म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यात पुण्यामध्ये कामं चालू आहेत माझे.
बरं.
तर आत्ता एक कोरोनानिमित्त मी गावी आलो, तर काय काय गावातल्या समस्या मला काय जाणवल्या, त्यानिमित्त मी म्हणलं काहीतरी सामाजिक उपक्रम कसे काय करता येतील गावात, जेणेकरून गावांचा विकास होईल, माता भगिनी संसार चांगले होतील, मुलांना चांगले वळण लागेल.
हं. हं, हं.
हे भरपूर उपक्रम मी केले. त्यात मला असं वाटलं की आपण एक वाढदिवसानिमित्त काहीतरी जनतेला संदेश द्यावा, म्हणून मी काय एक वाढदिवस साजरा केला.
हं.
त्यानिमित्त फक्त मी माझ्या सर्व शुभचिंतकांना सगळ्यांना सांगितलं की तुम्ही जे मला लाख मोलाचे आशीर्वाद दिले, त्यांच्या आशीर्वादाच्या पाठिंबाला मी आज उभा आहे.
हं.
त्यांच्यामुळेच तुम्हाला एक संदेश देऊ शकतो की बाबा तुम्ही वाढदिवस साजरे करताना म्हणजे फटाके, बॅनरबाजी, पोस्टरबाजी किंवा ह्याच्यावर जो खर्च करण्याच्याऐवजी तुम्ही समाजातील जे वंचित घटक आहेत, माता बंधू जे विधवा आहेत, अनाथ आहेत किंवा जे अपंग लोक आहेत, त्यांना त्या वाढदिवसात जो अतिरिक्त खर्च येतो, जेणेकरून त्यांना त्यांचं त्यांना आर्थिक आधार मिळू शकतो, त्यासाठी तो खर्च कमी करून त्यांना तो कसा देता येईल ह्याचा एक आणि समाजाचं एक बांधिलकी म्हणून त्यांना आपण ते कसं काय करू शकतो हे एक महत्त्वाचं राहील.
अच्छा.
आणि जे गावात जे किंवा गावात किंवा समाजामध्ये जे गरीब विद्यार्थी असतात, ज्यांना स्कॉलरशिपच्या खरंच गरज असते, त्या आपण ह्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना देणगी देऊ शकतो. तसं मी काल माता भगिनींना काही त्यांच्या निमित्त त्यांना जे संसारासाठी उपयोग लागणारे साहित्य दिले, म्हणजे काय ते एक महिन्याचं राशन वगैरे पूर्ण एवढं साहित्य दिले. आणि मी जरी शासनानं दिलं नाही तरी पण मी आत्ता ज्या माता भगिनीच्या पगारी चालू नाही झाल्या नाहीत त्यांना मी दर महिन्याला त्यांना रेशन पुरवत असतो.
हं.
एक माझं तरी मी काय एवढा मोठा माणूस नाही, पण माझी जेवढी कॅपॅसिटी आहे किंवा जेवढी माझी ऐपत आहे बाबा, मी काय एवढा टाटा बिर्ला किंवा मोठा आमदार खासदार एवढा मोठा माणूस नाही, पण माझ्या लेवलनं जेवढं मी काय करतो तेवढं मी माझ्या समाजासाठी किंवा माता भगिनीसाठी करण्याचा मी प्रयत्न करत. तसंच मला वाटतंय माझ्या माता भगिनी बंधीनी आणि माझ्या मित्रांनी अशाच प्रकारे समाजातील असे उपक्रम करावे, वाढदिवसाचा खर्च कमी करून ते असे उपक्रम करावे आणि समाजामध्ये एक जागृती निर्माण करावी, जेणेकरून समाजामध्ये एक आपण चांगले उत्तम नागरिक बनू की माझा एक त्याच्यामध्ये एकच संदेश असेल की बाबा इथून पुढे जे आपण वाढदिवस करतो, जो वाढदिवस अतिरिक्त खर्च आहे तो खर्च कमी करून ज्या माता बंधू भगिनी आहेत, अपंग आहेत, निराधार आहेत, त्या लोकांना कसं आपण काय मदत करू शकू याचा विचार करावा.
तुमचा संदेश काय असेल लोकांना?
जे अनाथ अनाथ मुलं आहेत त्यांना कसं आपण देणगी करून ते आपले समाजाचे कसे चांगले नागरिक बनतील, त्यांना कसं आपण आधार देऊ शकू. शासन तर त्यांना करतेच, पण आपण पण एक समाजातले नागरिक म्हणून त्यांना आपण कशा पद्धतीने त्यांना आधार देऊ ही माझी भावना.
तुम्ही नेमकं तुमच्या वाढदिवसानिमित्त काल काय केलं?
माझ्या वाढदिवसात काल अनाथ आश्रमामध्ये काही यांना काही विद्यार्थ्यांना भेटी दिल्या, त्यांना देणगी दिल्या.
कुठल्या कुठल्या अनाथ आश्रमामध्ये?
ते काल उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जे आहेत त्या येडशी लाईनला त्यांना हे केलं. आणि काल जे माता भगिनी आल्या होत्या तुमच्या गावातल्या, तर त्यांनाही मी फराळाचे पदार्थ असे ज्यांचं जे राशन लागतं त्यांना, जे काय साखर, मीठ, तेल ज्यांचे काय लागतं महिन्याला सध्या, ते त्यांना काल दिलं ते.
अच्छा, काय वाटतं बरं तुम्हाला वाढदिवस साजरा केला तुम्ही, म्हणजे तुमचा जन्मदिवस होता आणि काय वाटलं हे सगळं एकंदरीत करून सगळं तुम्ही अशा अनाथ व्यक्तींना मदत केली?
ते मला त्या याच्यामध्ये वाढदिवस साजरा करणं हा मोठा उद्देश, मला एक सामाजिक संदेश द्यायचा होता की की बाबा ह्या वाढदिवसानिमित्त जन्म आणि मृत्यू हे कोणाच्या हातात नसतं, पण आपण तरी काहीतरी करू शकतो समाजाला. फक्त ते संदेश देण्यासाठी एक निमित्त म्हणून आपण त्यांना हे केलं की बाबा इथून पुढे जे तुम्ही करताय ते अशा पद्धतीने करा जेणेकरून तो पैसा चांगल्यापैकी मार्गी लागेल आणि समाजाला चांगला संदेश जाईल.
तुमचा फोन नंबर सांगा तुमचा.
9011352462.
परत सांगा एकदा.
9011352462.
बघा, राजकुमार तुपसुंदरे यांचा वाढदिवस आणि माळकरंजा गावात, कळंब तालुक्यातलं गाव, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं हे गाव आहे, कळंब तालुका आहे, माळकरंजा गाव आहे, त्यांच्या घरातच मी आहे. आता नेमकं वाढदिवस जो साजरा केला जातो समाजामध्ये वायपट खर्च केला जातो, इतर जे काही वायपट खर्च आहे त्या वायपट खर्चाला टाळून फाटा देत त्यांनी एक अनोखा उपक्रम राबवला. जे गरीब गोरगरीब लोक आहेत अशा लोकांना मदत केलेली आहे आणि जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा काही मदत करायचा त्यांचा संकल्प आहे. असे वेगवेगळे संकल्प राबवणं समाजामध्ये सध्या गरजेचं आहे, कारण इतर खर्च जे वाढदिवसानिमित्त केला जातो किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमाला तो जर टाळला आणि अशा समाजातील जर घटकांना मदत केली तर नक्कीच हा फायदेशीर ठरू शकतो. एखाद्याची गरज भागू शकते, एखादा शिक्षणासाठी अडलेला नडलेला विद्यार्थी असेल त्यांना मदत होऊ शकते किंवा उपासमारी ज्या लोकांची होत असेल त्यांना सुद्धा हे अन्नधान्य मिळालं तर नक्कीच तुम्हाला आशीर्वाद सुद्धा लागू शकतात. आणि समाजामध्ये तुम्ही ज्यावेळेस असे काम करता, कार्यक्रम घेता, त्यावेळेस नक्कीच अशा लोकांचा, अशा व्यक्तींचा आदर्श घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. मी हुकमत मुलानी, माळकरंजा, उस्मानाबाद, धाराशिव.